प्रॉब्लेम्स आम्हाला दिसत आहेत. शाळेच्या काही खोल्या आहेत, शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, अनेक ठिकाणी घनकचराचे काही इश्यूज आहेत, काही अंगणवाड्या असतील, स्मशानभूमी असतील, या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि जिथे नाही आहेत तिथे सुधारणा करा आणि जिथे शाळेच्या ज्या सगळ्या ज्या खोल्या आहेत ज्या अगदी वाईट दर्जाच्या झालेल्या आहेत इतक्या वर्षात, तर त्या सगळ्या रिपेअर करा अशी मागणी सगळ्यांची होती.
नेपाळमध्ये अनेक महाराष्ट्रातील पर्यटक अडकलेले आहेत, तर त्यांना आणण्याच्या अजून हालचाली दिसत नाही, परिस्थिती गंभीर होत आहे.
हो, याच्यासाठी मी स्वतः एम ई एलाही विनंती केलेली आहे. आम्ही सगळे मिळून फॉलोअप करतोय. महाराष्ट्रात आणि भारतातून अनेक भागातून लोक आज नेपाळमध्ये अडकलेले, ते सुरक्षित परत यावे ह्याच्यासाठी सगळ्याच पातळीवर आम्ही प्रयत्न करतोय आणि मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सलाही आम्ही सगळ्यांनी विनंती केलेली आहे. आणि तिथले काही आमच्या सगळ्यांचेच ओळखीचे लोक आहेत, कारण का अनेक वर्ष नेपाळचे आणि भारताचे संबंध अतिशय चांगले राहिले. अनेक तिथले लोक आहेत जे भारतात काही कामासाठी येतात, शिक्षणासाठी येतात आणि आपलेही लोक तिकडे अनेक वेळा जातात पर्यटनासाठी, दर्शन घेण्यासाठी. त्याच्यामुळे तिथे खूप कौटुंबिक संबंध आमच्या अनेक लोकांशी तिथे आहेत. त्यामुळे त्या सगळ्यांची आम्ही चर्चेत आहोत की काही बस करता येतील का, काही गाड्या करून करता येतील का, कसं लोकांना तिथे सुरक्षित भारतीय लोकांना परत आणता येईल आणि शांतता ही नेपाळमध्ये कशी होईल ह्याच्यासाठीही आपल्याला आठवत असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक असे खासदार राहिलेले, त्यांचे फार चांगले संबंध नेपाळ बरोबर राहिले. डी पी त्रिपाठीजी जे आज दुर्दैवाने हयात नाही, पण डी पी त्रिपाठीजींनी भारत आणि नेपाळच्या मैत्रीसाठी खूप मोठं योगदान दिलं. म्हणजे आपले जेव्हा प्रधानमंत्री नेपाळला जायचे तेव्हा डी पी त्रिपाठींना आवर्जून नेपाळचं सरकार बोलवून घ्यायचं टियर टू टियर थ्री टॉकसाठी. तर मग अशीही नाती राहिलेली आहेत. त्यामुळे त्यांच्याही थ्रू आम्ही प्रयत्न करतोय की सुरक्षितपणे तिथेही सुरक्षित आपले जे काही लोक तिथे राहतात ते राहावे, कारण अनेक भारतीय खूप मोठा व्यवसाय करण्यासाठीही नेपाळमध्ये राहतात.
काही आरक्षणावरून खरं तर आता ओबीसी मराठामध्ये खूप वाद सुरू आहे. काय एकीकडे जी आर खाल्लाय सरकार, त्याच्यावर पण प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत आणि ओबीसीचं म्हणणं आहे की त्याच्यातून जी आर मधून तुम्ही सरसकट देऊ नका आरक्षण.
मला वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारला तर जास्ती योग्य राहील, कारण का गेले आठ दिवस वर्तमानपत्रात आणि चॅनल्समध्ये आणि साधारणपणे समाजात नक्की काय कुणाला लाभ मिळणार आहे हे स्पष्टच होत नाहीये. त्यामुळे कळतच नाही कुणाला की नक्की इम्पॅक्ट काय आहे त्याचा. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे सगळे प्रश्नाची उत्तरं फक्त आणि फक्त या राज्याचे माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात, कारण का जी आर त्यांच्या सरकारने काढलेला आहे आणि त्यांच्याच सरकारमध्ये दोन गट आता झालेले आहेत. त्याच्यामुळे सरकारमधलेच लोक जर जी आरला चॅलेंज करणार असतील तर हे काहीतरी नवीनच खरं तर बघायला मिळतं.
गॅजेटरच्या विरोधात आता जनहित याचिका दाखल झालेली आहे, आव्हान देण्यात आणि हा मराठा जी आरच रद्द करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याची सुनावणी सुद्धा आता.
सोमवारपासून होणार आहे असं म्हणताय.
नाही नाही ह्या सगळ्याची उत्तरं सरकारने दिला पाहिजेत ना. सरकारने ज्या पद्धतीने हे सगळे जी आर काढले आणि ते तर म्हणत होते की त्यांनी लॉ अँड ज्युडिशियरी डिपार्टमेंटशी सविस्तर चर्चा केली आहे, त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज जे काही राज्यामध्ये चाललेलं आहे त्याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्राचं सरकार आहे. जाहिराती तर खूप खूप मोठ्या झाल्या, त्यांची अंमलबजावणी व्हायला पाहिजे.
ओबीसी पण आक्रमक होताना दिसत आहेत, ते देखील मोर्चा घेऊन, महामोर्चा घेऊन मुंबईला जाणार जाण्याची तयारी.
हे खूप म्हणजे मिसहँडल केलेलं काम आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये गुणागोविंदाने, प्रेमाने, आदराने, विश्वासाने आपण सगळेच राहिलेलो होते एकत्र, पण ह्या काही लोकांच्या काही स्टेटमेंट्स असतील किंवा सगळ्यांची चर्चा न, मी अनेक वेळा विनंती केलेली आहे महाराष्ट्राच्या सरकारला की तुम्ही ऑल पार्टी मीटिंग बोलवा, सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घ्या, आमची बोलायची मदत करायची तयारी आहे. तर महाराष्ट्र सरकारने ही कटुता वाढवू नये. हा खूप आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या स्वप्नातला महाराष्ट्र, छत्रपतींचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि शांतता प्रिय हा महाराष्ट्र. पण प्रत्येक गोष्टीला हे दुर्दैव आहे की सगळ्यांना आंदोलन, कोर्ट कचेऱ्या केल्याशिवाय या सरकारमध्ये न्यायच मिळत नाही.
पण विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा मनोज जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याचं श्रेय घेतलं, मराठ्यांना न्याय मिळेल असं म्हटलं. मात्र त्या दोन्ही इश्यू जे आहेत ते तयार झाले. सरकार इतकी जबाबदारी तुमची आहे, कारण तुम्ही तिथे पाठिंब्याला गेला होता.
नाही नाही, आम्ही विपक्ष आहोत. निर्णय कोणी घेतला? जी आर काढायचा अधिकार तुम्ही नाही ना. तुम्ही मतदान दिलं असतं तर जी आर आम्ही खुशी खुशी चांगले काढले असते, कुठली कटुता न आणता. जी आर कोणी काढला? जबाबदारी विरोधी पक्षाची नसते सर. जे सत्तेमध्ये असतात त्यांनी जबाबदारी घ्यायची असते, म्हणून तर ते सत्ताधारी आहेत. विरोधकांना कसं धरता तुम्ही? आम्ही विपक्ष आहोत. एका सशक्त लोकतंत्रामध्ये विपक्षचा अधिकार असतो विरोध करून ज्या चुकीच्या गोष्टी असतात त्यांना सरकारला जाब विचारणं. निर्णय घ्यायचा अधिकार आम्हाला नसतो एका सशक्त लोकशाहीमध्ये. सशक्त लोकशाहीमध्ये अधिकार घ्यायचा निर्णय हा फक्त आणि फक्त सरकारला असतो. जी आर आम्ही नाही काढलेला, जी आर सरकारने काढलाय, त्यामुळे सरकारला उत्तरं द्यावी लागतील.
ताई, ठाकरे बंधूंमध्ये पावणे तीन तास चर्चा झाली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
तुम्ही कशाला घड्याळ लावून बसलाय? किती वेळ चर्चा हो करताय? करू दे ना मनमोकळे चर्चा.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाटाघाटीची चर्चा झाली. चंद्रकांत खैरेंचं एक वक्तव्य आलंय की महाविकास आघाडी फुटली तरी चालेल, पण दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे.
तुम्हाला खरं एक सांगू का, तुम्ही वयाने खूप लहान आहात, त्याच्यात तुम्ही शाळेत असाल, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जेव्हा आघाडी होती ना तेव्हा सगळ्या इलेक्शन आम्ही वेगळे लढायचो. विचार आहे, सगळे लढलेले आहेत. आम्ही जिल्हा परिषद, कॉर्पोरेशन, काँग्रेस आणि आम्ही वेगळेच लढायचो. कधी एक लढलोय? आप्पासाहेबांना विचारा, आप्पा बोला, कधीच नाही. स्थानिक स्वराज्याच्या सगळ्या इलेक्शन राष्ट्रवादी काँग्रेस एक होती तेव्हा आणि काँग्रेस आम्ही वेगळे वेगळेच लढायचो. स्थानिक लोक निर्णय घ्यायचे, इथे आघाडी करायची, इथे अहो जिल्हा तर सोडा, तालुक्या तालुक्याला हे लोक निर्णय घ्यायचे. आप्पासाहेब ठरवणार की दौंडमध्ये कोण आघाडी कोणाची करायची, कारण का स्थानिक वेगळं असते परिस्थिती आणि ही सगळ्यांकडे आहे, फक्त आमच्याकडे नाही. बघूया ना काय होतं, एवढी घाई कशाला.
पण महाविकास महाविकास अडचण वाटते ही काहीतरी?
कशाची अडचण? असं होतं ना, जसं इलेक्शन होईल, चर्चा होतील, काही काय आपल्याला चर्चा तर होऊ द्या.
काल वडेट्टीवार साहेब याच्या संदर्भात म्हणले की आम्ही राज ठाकरे जर आमच्यासोबत येणार असतील तर आम्ही हायकमांडशी बोलू.
तर त्याच्यावर मी कसं काय बोलणार? लोकशाही आहे आमच्याकडून तरी, त्यामुळे कोणी काय बोलायचा त्याला अधिकार
तुम्ही राज ठाकरेंना सोबत घेणार आहात का?
आले तर.
तो पक्ष नाही नाही आमचा जो निर्णय असेल तो एकत्र चर्चेतून येतो ना. आम्ही आमची एकल्ली काम नसतं, सगळ्यांची चर्चा करून आम्ही बोलतो. त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल परवा काँग्रेसचे सगळे लोक उद्धवजींना जाऊन भेटून आले, नंतर उद्धवजी आणि राजजींची काल मिटिंग झाली. म्हणजे एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा तर झालीच पाहिजे ना, चर्चेतूनच मार्ग निघतात.
राष्ट्रवादी म्हणून तुमचं राष्ट्रवादी म्हणून तुमची काय भूमिका असेल?
बिहारमध्ये विशेष मतदार यादीचं
आमची भूमिका अशी आहे की महाराष्ट्राच्या हिताचं जे असेल आणि आमच्या समविचारी पक्षांबरोबर आम्ही नेहमीच आमच्या विचारधारेबरोबर एकत्र काम करायची आमची सगळ्यांचीच भूमिका आहे. कारण का आमच्यासाठी देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्याच्यामुळे आम्ही देशाच्या, राज्याच्या, पक्षाच्या हितून या ऑर्डरमध्ये आम्ही काम करतो. त्यामुळे देशाच्या आणि राज्याच्या जे हिताचं असेल याच्यासाठीच आम्ही इथं एकत्र आहोत.
म्हणजे राज ठाकरेंचं स्वागत होईल असं वाटतं?
बिहारमध्ये विशेष
नाही, आम्ही समविचारी जे आहेत एकत्र काम करायला चांगलीच गोष्ट आहे ना.
बिहारमध्ये विशेष पडताळणी झाली आहे मतदार यादीची आणि तशीच महाराष्ट्रात आणि देशभरात घेण्याची तयारी आता दिसून येते. यांनी काय करताय?
नाही, आम्ही स्वागत करतो. आमचं म्हणणं आहे पारदर्शकच कारभार झाला पाहिजे ना. कशाला कुणाची नावं चार ठिकाणी, आठ ठिकाणी, कोणी नाहीच, एका घरात आठशे लोक राहत आहेत, ते कुठलीही पद्धत. त्याच्यामुळे जर कोणीही एखादी संस्था असेल किंवा देशात असेल तर पारदर्शकता येत असेल तर त्याचं आपण सगळ्यांनीच स्वागत केलं पाहिजे.
काही नेपाळ नेपाळ प्रकरणावर भाजपने आदेश काढलेला आहे की मंत्री, खासदार कोणीही बोलायचं नाही असं त्यांनी सूचना दिलेल्या आहे. भाजप त्याकडे गांभीर्याने बघत आहे असं वाटतंय.
नाही, त्याचं काहीतरी कारण असेल ना का बोलत नाहीयेत. तुम्ही व्हिडिओज बघताय काय येत आहेत, खूप चिंताजनक आहे. आणि आपलं काय झालंय जिओ पॉलिटिकली आपण जिथे बसलेलो म्हणजे भारतमध्ये आहे, आपल्या श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, पाकिस्तान, तुम्ही बघा ना आपली काय परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आज भारत भारताने खूप, आणि तुम्हाला आठवत असेल ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस आम्ही ताकदीने प्रधानमंत्र्यांबरोबर या देशाच्या हितासाठी आम्ही सगळे एकत्र भरलेलो. त्याच्यामुळे जेव्हा नॅशनल इश्यूज येतात त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यां म्हणजे आम्हीही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिला पक्ष होता आणि आदरणीय पवार साहेबांनी पहिलं स्टेटमेंट केलं होतं विपक्षातून म्हणजे विरोधी पक्षातून की जेव्हा ऑपरेशन सिंदूर झाला किंवा पहलगामवर अटॅक झाला की ताकदीने आमचा पक्ष देशाच्या हितासाठी प्रधानमंत्र्यांच्या मागे, तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला, आणि त्याच्यानंतर लगेच काँग्रेसने पण तीच लाईन घेतली. त्याच्यामुळे पूर्ण विरोधी पक्ष ऑपरेशन सिंदूरच्या वेळी हा नॅशनल इश्यू आहे, हा आतंकवादी हमला आहे म्हणून सरकारच्या बरोबर ताकदीने उभं राहिले.
राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर म्हणतात की संधी मिळाली तर महाविकास आघाडी सोबत जाऊ.
ऑपरेशन सिंदूर जो आहे,
स्वागत करू ना आम्ही.
नाही, ऑपरेशन सिंदूर अजूनही ऑपरेशन ते सुरू आहे, मात्र भारत पाकिस्तान सामना होणार आहे, तर ज्याला याचिका दाखल केली होती की तो सामना होऊ नये, कोर्टाने ती याचिका फेटाळलेली आहे. कसं बघता काय तो सामना झाला?
नाही, भारत सरकारची लाईन क्लिअर असली पाहिजे. आमच्या सगळ्यांचंच तेच मत आहे की एकदा जे काय म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणता पाणी आणि रक्त, ती लाईन होती त्यांची ना, खून और पाणी एक साथ नहीं बह सकता, हे आपण सगळ्यांनीच ऐकलेले आहे ते लाईन्स. त्याच्यामुळे भारत सरकारने एक स्टँड घेतला पाहिजे आणि त्या स्टँडवर त्यांनी राहिलं पाहिजे, कारण का आपण सिग्नल काय देतो देश जगाला. त्यामुळे जर त्यांना काही डायलॉग्स ठेवायचे असतील तर ते सांगावं आम्हाला, पार्लमेंटला आणि देशाला, त्याच्यावर चर्चासत्र घ्यावं.
याला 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 जोडून प्रश्न आहे. संजय राऊतांनी यावर ट्विट केलंय आणि त्यांनी सरकारच्या भूमिकेला विरोध केलेला आहे की अबुधाबीमध्ये जो मॅच होत असेल, तुम्ही तिकडे म्हणता ऑपरेशन सिंदूर अजून चालू आहे, संपलेलं नाहीये, आणि दुसऱ्या बाजूला जर असे मॅच खेळलं जात असेल तर शिवसेना युबीटी यांच्या वतीने संजय राऊतांनी ट्विट केलंय की त्यांचा स्पष्ट याला विरोध आहे.
करेक्ट.
तर नक्की राष्ट्रवादीची या सगळ्या संदर्भात भूमिका काय?
नाही नाही मला असं वाटतं आम्ही काँग्रेसशीही चर्चा करू, कारण कारण का आम्हाला केंद्र सरकार मिक्स सिग्नल देतं. म्हणजे मी स्वतः अनेक मीटिंग्सला गेलेले आहे, तेव्हा ते म्हणायचं water and blood cannot flow together. तर मग जिथे पाणी जी आपली दैनंदिन रोजची गोष्ट आहे प्रत्येक माणुसकीची, तिथे तुम्ही नाही म्हणताय पाणी सोडायला, तर जिथे पाणी आणि ब्लड कॅनॉट फ्लो टुगेदर, मग ही क्रिकेट मॅच कुठून आली? काही विषयच येत नाही ना. मग भारत सरकारने त्यांचा स्टँड बदलला असेल तर त्याच्याबद्दल भारत सरकारने क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे की नक्की काय भारताचं धोरण आहे. आणि मी विचारणार आहे भारत सरकारला, कारण का आम्ही ऑपरेशन सिंदूरला देशाच्या हितासाठी आतंकवादाच्या विरोधात ताकदीने आम्ही उतरलो आणि भारत म्हणून एक भारतीय म्हणून आम्ही एकत्र लढलो. तेव्हा पक्ष नाही, विचारधारा नाही, सगळं बाजूला, आपल्या देशाच्या हितासाठी एक राहिलो.
मग या सामन्याला
एकीकडे देश पातळीवर आपण एकत्र असताना हा स्टँड बदललाय का याचं उत्तर भारत सरकारने द्यायला लागेल. आणि हा प्रश्न मी विचारीन भारत सरकारला की नक्की स्टँड काय.
मॅचला विरोध आहे, म्हणजे जायला नाही पाहिजे असं तुमचं म्हणणं.
या सामन्याला तुमचा
नाही नाही माझं म्हणणं आहे की स्टँड बदललाय का, कारण हा फॉरेन पॉलिसीचा इश्यू आहे. जेव्हा फॉरेन पॉलिसीचा इश्यू येतो, मी तुम्हाला नेहमी सांगते की फॉरेन पॉलिसीच्या बाबतीत आम्ही थोडंसं सगळे सांभाळून एवढ्यासाठीच बोलतो. याचं कारण असं की तो देशाचा विषय आहे. तुम्ही आज हा प्रश्न मला विचारलाय, मी आजच एमईएला विचारीन की बाबा what is the policy of government of India. आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर या आतंकवादी हमल्याच्या विरोधात आम्ही ताकदीने उभं राहिलो, मग तुम्ही डायल्यूट केलाय का तुमचा स्टँड? हे बोललं पाहिजे त्यांनी की जर भारत सरकारने डायल्यूट केला असेल स्टँड तर मग एक चिंताजनक आहे ना. एकीकडे हंगा water and blood will not flow together आणि दुसरीकडे तुमचा दुसराच काहीतरी पॉलिसी, दिस is पॉलिसीमध्ये कन्फ्युजन आहे भारत सरकारच्या. हे चिंताजनक आहे. सरकारने एक काहीतरी पॉलिसी ठरवली पाहिजे ना, असं सिलेक्टिव्ह होऊ शकत नाही ना.
ताई तुम्ही
तर मी जरूर एमईएला विचारीन आणि मी तुम्हाला याचं उत्तर देईन एमईए कडून क्लॅरिफिकेशन आलं.
नाही नाही बरोबर आहे. काय ते फॉरेन पॉलिसी जरी विषय असला तरी सुद्धा ते रिजनल पॉलिटिक्समध्ये रिपरकशन दिसत आहेत, म्हणूनच संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या एकच मिनिट ताई, त्यांचा मुद्दा असा आहे त्याच्याबद्दल की ते तुमचे एकतर अलाय पार्टनर आहेत आणि दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की जर सरकार हे करणार असेल तर आमची महिला आघाडी सिंदूर रक्षा नावाचं आम्ही मग त्याच्यावरती कॅम्पेन चालवणार, आम्ही रस्त्यावरती.
नाही नाही रिजनल पॉलिटिक्स नाही. मला असं हा नाही नाही मला असं वाटत नाही की हा राऊत साहेबांसाठी हा राजकीय विषय आहे, हा एक इमोशनल विषय. तुम्ही सगळेजण जगदाळेंच्या घरी किती वेळा माझ्याच बरोबर आलेला आहेत, आपलीच भेट झालेली आहे. कधीतरी त्या मुलीचा कधी विचार केलाय कोणी? तिची अजून नोकरी फायनल नाही झाली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही तेवढाच फॉलोअप करता जेवढा मी करते. तो काय आपण राजकारण म्हणून करत नाही, माणुसकीच्या नात्याने करतो. त्या घरात तिचे वडील नाहीत, याचं दुःख रोज आहे. म्हणजे त्यांची आई मी कधीच विसरणार नाही. मी जेव्हा जेव्हा त्यांना भेटायला जाते त्यांची आई एकच गोष्ट सांगते की ताई, मी जेव्हा जेव्हा डोळे बंद करते तेव्हा फक्त त्या आतंकवाद्याचा चेहरा मला दिसतो. त्याच्यामुळे त्यांचं दुःख आणि त्याच्यानंतर सरकारने, कुठल्याही सरकारने या आतंकवाद्यांच्या बरोबर झिरो टॉलरन्स जर तुमचं, आणि हेच सरकार म्हणते ना this is the new normal, मग हा कसा काय न्यू नॉर्मल? त्याच्यामुळे मला असं विचाराल तर राऊत साहेबांनी हा हा एक इमोशनल इश्यू आपल्यासाठी आहे, हा फक्त राजकीय विषय नाही आणि हा राजकीय विषय नाहीच आहे. मी जरूर राऊत साहेबांनाही फोन करून विचारेन, कारण का राऊत साहेबांचा जो स्टँड आहे तो एक माणुसकीचा स्टँड आहे. एकीकडे तुम्ही पाणी सोडणार नाही म्हणता आणि दुसरीकडे क्रिकेट खेळायला हो म्हणता, मग blood and water will not flow together, मग how will cricket play together, हा प्रश्न येतोच ना. त्यामुळे हा गांभीर्याने विचारला आहे आणि उगाच मला फक्त सरकारवर टीका करायची नाही, पण मला गांभीर्याने हा प्रश्न विचारायचा आहे. भारत सरकारने याचं उत्तर द्यावं लागेल भारत सरकार.
आणि शिवसेना चौदा तारखेपासून माझं कुंकू माझा देश असं आंदोलन राज्यभर करणार आहे.
नाही नाही कारण का तुम्हाला आठवत असेल ऑपरेशन सिंदूरच्या वेळीस केवढी मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली. ते बघा, सिंदूर आमच्यासाठी काय ती टॅगलाईन नाहीये. प्रत्येक भारतीय किंवा कुठलीही जगातली महिला असेल, म्हणजे त्यांच्याकडे कुंकू नाही दुसरं काहीतरी असू शकतं. त्या खूप इमोशनल गोष्टी असतात आम्हाला. आणि ज्या सव्वीस कुटुंबांनी त्यांच्या घरातले कर्ते पुरुष गमावले त्यांच्या दुःखाचा विचार कोणीतरी केला पाहिजे ना. इतका संवेदनशील असून कसं चालेल?
तरी काही राजकीय नेत्यांचं म्हणणं आहे की नेपाळमध्ये जी आता परिस्थिती उद्भवली की कदाचित देशामध्ये आपल्याही तसे काहीशे लोकांचा म्हणजे जे बेरोजगारी असेल किंवा इतर अनेक प्रश्न असेल की त्याची उद्भवू शकते. काय वाटते सगळ्यांच्या?
कसं आहे, मला मी पहिल्यांदाच पाहिलं तुमच्याच चॅनलवर दाखवलं की धाराशिवमध्ये काल एका हायवेवर झालं तर माझे मी तर आप्पासाहेबांना फोन केला, मला वाटलं हे आपल्या इथले कुठल्या हायवेवर होतोय का, की कारण का तसाच रस्ता आमच्याकडे दौंड इंदापूरला कनेक्ट होताना भिगवणला आहे दौंडवरनं जाताना. तर धाराशिवचा तो होता, नंतर क्लॅरिफिकेशन आलं त्याचं तुमच्याच चॅनलवर की दिवसा ढवळ्या लुटले जात आहेत ट्रक. हे शॉकिंग आहे, महाराष्ट्रात कधी पाहिलंय का आपण? क्राईम सगळीकडे वाढलाय. आजच कुठेतरी पाहिलं सकाळीच येताना मी टीव्हीवर कुठल्या तरी चॅनलवर की कोणीतरी कोयता घेऊन गेला आणि दुकानच फोडली. हे कुठली नवीन पद्धत? हे क्राईम कधी वाढतो? क्राईम अशा वेळेस वाढतो जेव्हा इकॉनॉमिकल सिच्युएशन क्रायसिसमध्ये असते.
त्याच्यामुळे हे अर्थातच आणि हे वारंवार आम्ही केंद्र सरकार, मी फक्त या सरकारवर टीका करत नाहीये, मी सरकारला आठवण करून देते की प्लीज आत्मचिंतन करा, तुमच्या स्कॉलरशिपचे पैसे वेळेवर येत नाहीत. आता हे सगळे बसलेले यांना विचारा, जलजीवनचे मिशनचे पैसे यांचे का नाही आलेले? पाण्याची कामं अर्धवट पडली आहेत, शाळेची कामं अर्धवट पडली आहेत, सरकारकडे पैसेच नाही आहेत. आणि पॉप्युलर स्कीम जे सरकार करत राहतं इलेक्शनच्या आधी, आणि नंतर आमच्या जशा महिलांचे सव्वीस लाख महिला महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी योजनेतून पहिल्या टप्प्यात, पहिला टप्पा म्हणते मी कमी केलेले आहे. पण मग कोण आहे याला जबाबदार? हे सरकार ना. या सरकारचा फिस्कल डेफिसिट बघा तुम्ही, फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट हा कायदा अटलजींनी केलेला, मी किती वर्ष तुम्हाला या कायद्याबद्दल सांगते, तो मॅनेजच होत नाहीये. फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंटच नाहीये, कोलॅप्स झालाय महाराष्ट्राचं. मग कोण या इकॉनॉमीची जबाबदारी घेणार? जीएसटी मध्ये होणारे बदल त्यांनी खरंच बूस्ट होणार आहे का नाही इकॉनॉमी, हे काळच ठरवेल ना. आता कसं कळेल आपल्याला? नोकऱ्या जात आहेत हिंजवडीला, हे हिंजवडीचे विचार आहे ना, बारा हजार नोकऱ्या एकट्या इन्फोसिसनी काढलेल्या आहेत. खूप चिंताजनक परिस्थिती आहे, मुलांना नोकऱ्या मिळत नाहीयेत. किती एमबीए मुलं आपल्या सिम्बायोसिस वगैरे आपल्याच भागाचं सांगते ना, एवढी मुलं ऑन कॅम्पस मुलं केवढे पॅकेजेस यायचे. आपणच किती कार्यक्रमाला सिम्बायोसिसला जायचो, अशा कार्यक्रमाला कुठे आता तसा माहोलच नाहीये. दुर्दैव आहे, कारण का slow down in the economy आणि हे जिओ पॉलिटिकल सिच्युएशनमध्ये परवा आता जसं ह्याला ओमान मध्ये अटॅक झाला, हे चिंताजनक आहेच ना, आपल्या जवळच आहे, सगळे शेजारचे जवळची राज्य आहे.
अतुल भातखळकरांनी एक ट्विट केलंय, त्याच्यात म्हणलंय की भारताचा
ताई आपण ताई आपण म्हटलात की जलजीवनला पैसे
कटारमध्ये, सॉरी ओमानला नाही, कटारला अटॅक झाला, कटारला अटॅक झाला.
कतारला जलजीवनला पैसे नाहीत म्हणून ठेकेदारांचे पैसे. दुसरीकडे आपल्याकडे डीपीसीचा निधी असतो, जिल्हा परिषदेच्या सेसचा निधी असतो, तर याच्याबद्दल काही ठराविक आमदार आहे, ठराविक लोकप्रतिनिधी आहे, हेच पैसे आणि त्यांची कामं मंजूर होत आहेत. तर प्रशासकीय राजवटीत आपल्याला तरी विश्वासात घेतलं जातंय का?
नाही, एक तर महाराष्ट्र सरकारची काम करायची पद्धत वेगळी आणि केंद्र सरकारची वेगळी. मी चांगल्याला चांगलं म्हणेन, कारण केंद्र सरकारमध्ये ह्या सगळे बसलेले आहेत आणि रेग्युलर सगळे फॉलोअपही घेत असतात. केंद्र सरकारमध्ये कधीही विरोधात आम्ही आहोत म्हणून कामं होत नाहीत असं होत नाही. गडकरी साहेब असतील, रेल्वे मंत्रालय असतील, आमचे काही स्टॉपेजेसवर वाद असतील की बाबा ही स्टॉप ट्रेन थांबवा, मग ते नाही म्हणतात वगैरे अशा गोष्टी, पण इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत किंवा जलजीवन मिशनचे पैसे असतील, आम्हाला कधीही केंद्र सरकारमधला एकही मंत्री नाही म्हणत नाही. आणि पैसे नसतील डिपार्टमेंटकडे तर सांगतात आम्हाला आता बजेट नाहीये, ही आमची अडचण आहे, म्हणून मला कमी करून दुसऱ्याला देतात असं होत नाही केंद्र सरकारमध्ये. आणि खूप मी म्हणजे जड अंतःकरणातून म्हणते की महाराष्ट्रामध्ये एक नवीन कल्चर आलेलं आहे जे खूप वेदना देणार आहे. तर शेवटी आम्हीही लोकप्रतिनिधी आहोत, आम्हाला ह्याच लोकांनी निवडून दिलंय. आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून तुम्ही आम्हाला पण निधी देणार नाही. आणि जे सत्तेमध्ये आहेत आणि ज्यांच्या जे कदाचित सत्तेमध्ये आत्ता तुमच्या बरोबर आले पण तुमच्या विचारधारेचे नाहीत, ते सोयीप्रमाणे आत्ता तुमच्या बरोबर आहे, मग ह्या राजकारणाला अर्थ काय राहिला? मग ती कॉन्ट्रॅक्टरीच झाली. मग कसलं ते राजकारण? हे दुर्दैव आहे की अस्वस्थ करणारी परिस्थिती महाराष्ट्रात आली. म्हणजे अशा वेळेस जर सगळेच जर सत्तेमध्ये जायला लागले तर या राजकारणाला, विचारधारेला काही अर्थच राहणार
अतुल भातखळकरांनी एक ट्विट केलंय.
ही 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 राज्यातली स्थिती झाली, ही देशातली स्थिती, पण पुणे जिल्ह्यातल्या स्थितीबद्दल आपण काय सांगा, कारण इथे पण प्रशासक राजवट आहे.
नाही. नाही, आम्हाला म्हणजे अमोलदादाचे माझे इश्यूज असतातच. सेस असेल, डीपीडीसी असेल. आता त्यांनी नवीन कायदे केले की डीपीडीसीतून आम्हाला खासदारांना पैसेच द्यायचे नाही. मग सेस आणि सेसचं उत्तर कुठलंच सरकार देतं, कारण का सेस कलेक्ट केला जातो, तो नक्की कुठे जातो ह्याचं उत्तर खरंच आम्हाला मिळतच नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की असं कधी नव्हतं. एक काळ असा होता की विरोधक होता त्याला तेवढेच पैसे दिले जायचे जेवढे सत्तेतल्यांना द्यायचे. असं कधीच असं झालं नाही. हे नवीन कल्चर आले आता दुर्दैवाने महाराष्ट्रात. पण हे महाराष्ट्राची ही म्हणजे अनेक वर्ष आम्ही सत्तेत राहिलोय, पण आम्ही कधी विरोधकांना नाही म्हणलं.
मोहन भागवतांचा आज वाढदिवस आहे, शुभेच्छा दिल्या.
जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोहन भागवतांचं कौतुक केलेलं आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून त्यांच्या वयावरून सुद्धा संघ आणि भाजपा.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी माझ्यापेक्षा वयानी किंवा पदानी आणि वयानी मोठ्या माणसांबद्दल कधीही काही बोलत नाही. आपण आपल्याला आपल्या वयाला, आपल्या जबाबदाऱ्यांमधल्या चौकटीतच बोलावं, असे माझ्यावर झालेले संस्कार आहेत.
अतुल भातखळकरांनी एक ट्विट केलंय आणि त्यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. ते म्हणतात, भारतात सुद्धा जनता विरोधी पक्षाच्या देशविरोधी कारवायांना प्रचंड वैतागलेली आहे. जनतेच्या विरोधी पक्षाच्या विरोधात नेपाळसारखा उद्रेक विरोधकांमुळे भारतात होऊ शकतो.
बघा, एक लोकशाही आहे. सत्तेमधलं काहीतरी पॉझिटिव्ह बोललं असतं तर मी त्याचं मनापासून स्वागत केलं असतं. काही झालं तरी शेवटी चूक आमचीच असते. विरोध एवढं मोठं तुम्हाला मॅन्डेट फ्रॉम गल्ली टू दिल्ली सगळं त्यांचं सरकार असताना सगळी टीका आमच्यावरच असते, हे खूप गमतीशीर आहे.
विरोधकांनी भ्रष्टाचार, परिवारवाद आणि वारंवार खोटं बोलणं हे देखील आवरतं घ्यावं असंही त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे त्यांचं. परिवारवाद सगळा आमच्याचकडे ना. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षात परिवारवाद नाहीच आहे ते पण. आणि भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराचं बरोबर आहे, आमच्याकडे वॉशिंग मशीन नाहीये, वॉशिंग मशीन फक्त त्यांच्याकडेच आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडेच्या वॉशिंग मशीन मधून भ्रष्टाचार निघतो.
Uh, the English मध्ये a lot of people stranded uh, in uh, Nepal to Maharashtra. Uh, what steps are you taking to reach out to the
So we have reached out, uh, well, fortu- we've been fortunate enough that a lot of Indians, big business families, professionals, doctors all work in Nepal. So we have reached out to most of them who we have known, or they have associations of families in India, plus the tourists. So all the professionals as well as tourists, we have reached out to M E A and we have requested, and M E A has committed to us that they will definitely help. And I'm sure that India will reach out to every Indian in Nepal who is stranded and bring them home.
Uh, what is your stand on India Pakistan match, match which is uh, held in uh, Abu Dhabi?
Well, I'm very, very surprised because uh, the stand that was taken by the Indian government was very, very clear. During Operation Sindoor, Government of India made it very clear. And I remember, I mean, I remember every speech that came from uh, the treasury benches that water and uh, water and blood will not flow together. So I'm actually very surprised that um, for a government which has taken such a strong stand is uh, agreeing to play this match. So I'm very surprised, and I'm going to reach out to uh, the government of India to find out what their real stand is, because when we went on Operation Sindoor, they had made it very, very clear that there will be no dialogue with anybody anywhere in the world who supports terrorism. And Government of India was very, very clear during Operation Sindoor that there will be no dialogue with the neighbors who encourage instability or uh, any kind of attacks on India will not be tolerated. And they called it the new normal. So when there is a new normal is that they are committing to, they are committing that blood and water will not flow together. So I don't understand where a cricket bat and a blow uh, ball come into this.
So do you think it's uh, the stand has been diluted or so? So
I'm, no, it's clearly not diluted, because a cricket match you can't call a dilution. Dilution has to be when you have dialogue, there is engagement. So I'm actually very, very surprised, because from what I've understood during Operation Sindoor, what we were told, what statements came from government were very, very strong. So this suddenly has come actually as a shock to me. Because I'm really surprised, like, ये क्या हो गया? यहाँ तो हम लोग कुछ कर ही नहीं रहे उनके साथ, ना बात होएगी ना कुछ होएगी, और वहां से अटैक होगा तो यहाँ से करारा जवाब मिलेगा. All that we have heard. So suddenly where this is coming from is a shock to all of us.
Shiv Sena announced to join uh, to do a protest against this. So will you be joining them?
No, I've, I've just, you're just telling me about it. I'm not aware of the protest, but I will definitely ask them what they're doing. You are, since you're asking me, I will reach out to Shiv Sena and ask them what plans they have.
Uh, ma'am, there are reports that the uh, Election Commission is uh, planning to do a S I R uh, on, on the line of Bihar, S I R to be done in the, the national level, uh, all the states.
Well, we are requesting everybody that इस देश में इस हर एक को भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने हर एक को एक ही अधिकार दिया, हर एक को एक, हर नागरिक को एक वोट. उससे वही पारदर्शक तरह से काम होना चाहिए, और अगर पारदर्शकता से काम हो तो हम सब ने उसका स्वागत करना चाहिए. We must encourage transparency in any government.
You're part of the delegation, uh, you visited some different countries, but now what do you think? Isn't it a very contradictory what government is claiming, what government was actually claiming during the Operation Sindoor, and what is the, uh, the stand that we
No, no, I'm in complete shock because the stand that the strong action and stand government of India took against terrorism is completely changed today. So I'm really surprised and shocked, and I will be definitely asking the government this question, and government will have to answer these questions, because we are very concerned about all those twenty-six families who lost their lives in that.
Who is going to be accountable for it? जवाब तो देना पड़ेगा सरकार.
Ma'am, you you're seeking uh, all party meet on uh, Nepal uh,
No, I've asked for all, all party meeting on the economy, on all globally what is happening, because I think either we should have an all party meeting and discuss all the situation in all our neighborhood. Our entire neighborhood is very, very volatile right now. So I think either an all-party meeting or call a five-day session and let's have a discussion on all this. Take some inputs also from both sides, the opposition and Treasury, in the larger interest of the nation for a good uh, foreign policy and an outreach program to make sure that our entire continent lives in peace and harmony. Because any disruptions anywhere around us, we can affect our economy and many other things in, in our country.
Sanjay Singh सांसद है, उन्हें हाउस अरेस्ट किया गया है रिसेंटली. जब कश्मीर में थे तो कश्मीर में गेस्ट हाउस में उन्हें अभी अरेस्ट करने की कोशिश है और अभी जब अब्दुल्ला वहाँ आए तो उन्हें मिलने भी नहीं दिया. वीडियोज वायरल हो रहे इसके कि he wanted to meet him but he couldn't. एक संजय सिंह अंदर है वहाँ, जो गेट पे चढ़ने की कोशिश कर रहे हैं अब्दुल्ला को मिलने के लिए, तो Abdullah standing outside.
This is shocking. I'm actually shocked if this is true. I will definitely take information because in a free country हर एक को एक दूसरे को मिलने का अधिकार है. ऐसे कैसे रोका जा सकता है किसी को? पूछना पड़ेगा. I will get more information. Thank you.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.